रामदास कदमांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर सडकून टीका केली आहे. आता तर त्यांनी उद्धव ठाकरेंचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याची शपथ भर सभेत घेतली आहे. रामदास कदमांची ही टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नेत्यांच्या चांगलीच जिव्हारी लागलेली आहे. पाहूयात.
या Maharashtra तून तुला उद्ध्वस्त नाही केला तर माझं नाव रामदास कदम नाही, हे देखील आज सांगतोय.
ठाकरेंना राजकारणातून उद्ध्वस्त करणार, ये तो सिर्फ झाकी है, रामदास कदमांचा इशारा. तर कदम मातोश्रीच्या दारात येणार, राऊतांचा पलटवार.
Uddhav Thackeray आज पुन्हा एकदा सांगतोय,
उद्धव ठाकरेंना Maharashtra च्या राजकारणातनं उद्ध्वस्त नाही केलं तर नाव सांगणार नाही, अशी शपथच शिवसेनेचे माजी आमदार रामदास कदमांनी घेतली आहे. दापोली नगरपंचायतीमध्ये शिवसेनेनं ऑपरेशन टायगर फत्ते केलं. ठाकरेंच्या 9 नगरसेवकांनी ठाकरेंची साथ सोडली. या पक्षप्रवेशादरम्यान रामदास कदमांनी ठाकरेंवर निशाणा साधलाय. केवळ कोकणातून नाही तर Maharashtra तनं उद्धव ठाकरेंना हद्दपार करण्याचा इशारा रामदास कदमांनी दिलाय. आपल्याला आयुष्यातनं कायमचं उठवण्याचा ठाकरेंनी प्रयत्न केला होता असा आरोप करून पुन्हा एकदा कदमांनी खळबळ उडवून दिली आहे.
या जगातला कुठलाही पक्षप्रमुख असा नाही की आपल्याच आमदाराला संपवून टाकायचा. इतका घाणेरडा विचार, नीच विचार, खालच्या बाजूचा विचार हा फक्त उद्धव ठाकरेलाच येऊ शकतो.
उद्धव ठाकरेंनी योगेश कदमांचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे उद्धव ठाकरेंना उद्ध्वस्त केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा पण कदमांनी केला आहे.
ज्या पद्धतीने राजकारणाचा पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, Uddhav Thackeray आज पुन्हा एकदा सांगतोय, या Maharashtra तून तुला उद्ध्वस्त नाही केला तर माझं नाव रामदास कदम नाही, हे देखील आज सांगतोय.
रामदास कदमांनी केलेली ही टीका शिवसेना ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांच्या चांगलीच जिव्हारी लागली आहे. रामदास कदम पुन्हा मातोश्रीच्या दारात येणार असा दावाच राऊतांनी केला आहे.
हे तुमचं जे फडफडणं आहे तात्पुरतं आहे, सत्ता आहे म्हणून तुमचं फडफडणं आहे. एक दिवस तुम्हाला पुन्हा मातोश्रीच्या दारात यावं लागेल, शिवसेना भवनाच्या दारात उभं राहावं लागेल. हे माझं भाकीत नसून हा माझा दावा आहे.
उद्धव ठाकरेंकडनं आपलं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त केल्याचा आरोप कायमच रामदास कदमांकडनं केला जातो. यंदाही त्यांनी भरसभेत खुलं आव्हान दिलंय. त्यातच कोकणात पुन्हा एकदा शिवसेना विरुद्ध शिवसेना ठाकरे पक्षाचा नवा अंक सुरू होताना दिसणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.